फोनची संख्या देखील भारतात असेल.
ब्याऐंशी कोटी.
ब्याऐंशी कोटी फोन आहेत आपल्याकडे, सगळेच फोनवर आहेत आणि देश व्हेंटिलेटरवर.
<laughs> देशाला ऐकू येत नाही.
तर या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जो मध्यम वर्ग, जो एक वर्ग गेला, त्याच्यातनं प्रचंड मोठं नुकसान झालं. माझी आजही इथे नाट्यसंमेलन असेल, तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करता ह्याच्याशी मला देणं घेणं नाही, तुम्ही कुठच्या पक्षाला फॉलो करता ह्याच्याशी मला देणं घेणं नाही, पण या महाराष्ट्रामधल्या मध्यम वर्गाने पुन्हा एकदा पुढचं पाऊल टाकलं पाहिजे आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, संस्थांमध्ये तुम्ही उडी घेतली पाहिजे, तुम्ही आलं पाहिजेत. तुम्ही कोणत्या पक्षाला मानता याच्याशी मला कर्तव्य नाही आहे. आणि कसं आहे, सुशिक्षित असून नुसतं चालत नाही, सुज्ञ असावं लागतं. बहिणाबाई चौधरी अशिक्षित होत्या पण सुज्ञ होत्या. आज ती गोष्ट मला असं वाटतं सुज्ञ लोकांची आज गरज मला असं वाटतं भारताला आहे, महाराष्ट्राला आहे, सर्वात जास्ती महाराष्ट्राला आहे, कारण महाराष्ट्र हा दिशादर्शक आहे.
लीडर आहे.
महाराष्ट्राने या देशाचं प्रबोधन घडवलेलं आहे. विचार या सगळ्या गोष्टींचा महाराष्ट्रातनं गेलाय. तुम्ही कम्युनिझम घ्या, हिंदुइझम घ्या, सोशलिझम घ्या, कुठचाही इझम घ्या, ज्याचा उगम महाराष्ट्र आहे.
करेक्ट, सगळेच
कळलं का? त्याच्यामुळे तुम्ही कुठचीही गोष्ट म्हणजे दिशा देणारे छत्रपती शिवाजी महाराज देखील महाराष्ट्रातनं गेले, बाबासाहेब आंबेडकर देखील इथूनच गेले, ज्योतिराव फुले देखील इथूनच गेले, टिळक देखील इथूनच गेले. आज तो महाराष्ट्र जर समजा कुठेतरी सगळ्या ठिकाणी चाचपडत असेल तर मला असं वाटतं ही धोक्याची सूचना आहे, धोक्याची घंटा आहे. आणि जातीपाती आणि असल्या फालतू गोष्टींमध्ये आपण बरबटून जाण्यापेक्षा उत्तर प्रदेश, बिहार आणि या भागाची काय अवस्था झाली आहे आपण बघू शकता. आणि आज पण जे काही महाराष्ट्रामध्ये जातीचं सगळं चालू आहे आता, मराठी विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध हे, ह्याच्या विरुद्ध ते, हे हे नाही करत आहेत, हे कोणीतरी करवतंय, हे काहीतरी घडतंय, हे समजत नाही आपल्या लोकांना, पण हे कोणीतरी करवतंय. हा महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी सगळे प्रयत्न करतायत आणि आम्ही गाफील आहोत. ही महाराष्ट्राची दुर्दैवी शोकांतिका आहे आज. आपल्याला असं वाटतं आपण जातीसाठी म्हणून काहीतरी करतोय, काही नाही, हे कोणतरी चालवतंय.
षडयंत्र आहे.
याच्यासाठी काही चॅनल्स काम करतायत, सोशल मीडिया काम करतोय, काही नेते काम करतायत, काही पक्ष काम करतायत. हे सगळं महाराष्ट्राचं एकत्रीकरण हे विखरून टाकायचं याच्यासाठीचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला जर समजा आजही भान येणार नसेल या गोष्टींचं, आणि त्याच्यात आमच्या देशातले राज्यातले जे सगळे काय नेते मंडळी आहेत मशगूल आहेत त्यांच्या सत्तेत, महाराष्ट्र म्हणून कोणी विचार करायला तयार नाही. कधीतरी महाराष्ट्रावरची पुस्तकं खरंच काढा आणि एकदा वाचा, मग कळेल आपली काय ताकद होती, किंवा रादर आज ताकद आहे आपली.
सगळ्या गोष्टींमध्ये महाराष्ट्र हा पुढारलेला आहे. म्हणजे मला अनेकदा ते मागे एकदा ते हे बोलले होते नाही का, कोण तुमचे एक राज्यपाल होते, की इकडचे जर समजा गुजराती मारवाडी हे जर समजा महाराष्ट्र सोडून गेले, महाराष्ट्र सोडून गेले तर काय होईल महाराष्ट्राचं?
कोशियारी
मी म्हटलं पहिल्यांदा ते मा-, ते त्यांचं राज्य सोडून आले का हे पहिलं विचारा ना त्यांना. त्यांना त्यांचं राज्य सोडून महाराष्ट्रात यावं असं वाटलं, कारण महाराष्ट्रामध्ये जी मशागत केलेली जमीन आहे मराठी माणसांनी बौद्धिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या जी बौद्ध मशागत केलेली जमीन आहे ना, ती त्यांच्यासाठी पोषक होती, म्हणून ते महाराष्ट्रात आले. जा सांगा म्हणून जातील का बघा,
तिथे जाऊन करतील.
करतील काय जाऊन? मग मला अजूनही कळलेलं नाही ते बुलेट ट्रेनचं. दोन तासामध्ये का तीन दोन तासात काहीतरी मुंबईवरनं अहमदाबादला दोन तासात जाणार, काय कर जाणार, ढोकळा खाणार, परत येणार, काय करायचं काय? मुंबईत चांगला मिळतो, त्याच्यासाठी एक लाख कोटी कशाला घालवायचे? पण मला असं वाटतं चारी बाजूला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं लक्ष असलं पाहिजे, तो दक्ष असला पाहिजे. आपल्या हाताखालची जमीन, मी कालच सांगितलेलं आहे, मला मा-, माहिती नाही की आपल्यापैकी किती जणांनी पाहिलंय, मी हे बोलत राहणार, सतत बोलत राहणार, मराठी माणसाला सतत हे मी सांगत राहणार. तुम्हाला असं वाटलं असेल की मी काल सांगितलं, मी परत आज सांगेन. आपण ज्याला जगामध्ये आपण ज्याला इतिहास म्हणतो, आम्ही जो इतिहास वाचला, इतिहास वाचला जे सांगतो, तो संपूर्ण इतिहास हा भूगोलावरती अवलंबून आहे. भूगोल म्हणजे जमीन. तुमची जमीन ताब्यात घेणं, मोगलांनी हे केलं, तुमचं चंगीज खानने हे केलं, दुसरं महायुद्ध, पहिलं महायुद्ध, सगळी जी युद्ध बघितलीत. म्हणजे आपल्याकडे ज्यावेळेला म-, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठ्ठावीस किल्ले दिले, अठ्ठावीस किल्ले का दिले? जमीन. सो भूगोल हा काबीज करण्यासाठी ज्या लढाया झाला त्याला आपण इतिहास म्हणतो.
क्या बात.
आज महाराष्ट्राचा भूगोल अडचणीत आहे. महाराष्ट्राची जमीन पूर्वी युद्ध करून तरी घेतली जायची, आता ती तुम्हाला कळत पण नाही इतक्या चालाखीने विकत घेतली जाते. मी तुम्हाला खरंच सांगतो, या ह्याच्यात उद्या तुम्हाला कोणीतरी विचारतात माणसं की तुम्ही कुठे राहणार आहे, तुम्ही सांगता हिंदुस्थानात राहतो. हिंदुस्थानात कुठे? महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्रात कुठे? नाही, मी पिंपरीला राहतो, चिंचवडला राहतो. पिंपरी चिंचवडला कुठे राहतो? हे हा माझं घर. घर म्हणजे काय? तो जमिनीचा तुकडा. तो जमिनीचा तुकडा म्हणजे तुमचं अस्तित्व.
ते जर अस्तित्वच जर समजा तुमच्या हातातनं गेलं, तुमच्या पायाखालून जर गेलं, कोण तुम्ही? तुमची भाषा जर समजा तुमच्या राज्यामधनं निघून गेली आणि दुसऱ्या भाषा यायला लागल्या, कोण तुम्ही? आपण जातीपातीमध्ये इतर गोष्टीमध्ये इतके मशगूल झालो की आपण आपलं आपलं स्वतःचं काय आहे हेच हरवून बसलो. म्हणजे आठव्या शतकातली ही आमची मराठी जन्माला आली, सातव्या सहाव्या का सातव्या शतकामध्ये जन्माला आली मराठी, आज आम्ही घालून बसतोय. आज आम्ही आमची जमीन घालून बसतोय. आता मी कालच बोललो, मी तो शिवडी न्हावाशेवा रस्ता होतोय, रायगड जिल्हा पहिला बर्बाद होणार, कारण आमचं लक्षच नाहीये. बाहेरचे लोक येत आहेत, जमिनी विकत घेतायत, खरेदी करतायत. आमचाच माणूस तिकडचा एक तर तिकडे नोकर म्हणून राहील किंवा रायगड जिल्हा सोडायला लागेल. तीच परिस्थिती पुण्याची झालेली आहे. पुण्यामध्ये तर मी गेले अनेक वर्ष येऊन सांगत होतो की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला, पुणा बर्बाद व्हायला वेळ पण लागणार नाही.
एवढी वर्ष लागणार.
आज पुणं म्हटल्यानंतर काही हाताला लागतं का हो पुणं? हिंजेवाडी इकडे तिकडे, मगरपट्टा तिकडे, अजून कुठे तिकडे, कुठपर्यंत पुणं पसरले कळतच नाही. कोणी पसरवलं? इथल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली. आणि मला मी मुळात परत ज्या गोष्टींवरती येतो, हे काय राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु मला असं वाटतं मी येत असताना आपली जी बलस्थानं आहेत ह्या बलस्थानामध्ये नाट्यक्षेत्र येतं आणि ते नाट्यक्षेत्र जर समजा आपण वृद्धिंगत करू शकलो नाही, मोठं करू शकलो नाही, कशाला फोटो लावायचे हो यांचे?
अगदी करेक्ट.